सद्गुरू श्री वामनराव पै शिक्षण संस्थेचे Chandrabhaga college of pharmacy, admission open for D Pharm and B Pharm, hostel आणि मेसची सुविधा उपलब्ध. ठिकाण संग्रामनगर, कटफळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे. मोबाईल नऊशे ब्याण्णव तीनशे आठ चव्वेचाळीस चव्वेचाळीस. उपलब्ध सुविधा: माफक fee, C C T V, twenty four by seven security.
धमाल कॉमेडी वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
गाण्याला का माझी काय सुद्धा चूक नाही अण्णा, तुम्ही सांगा की.
हो म्हणजे अजून तुझी काय चूक नाही म्हणतोय?
आ, तुला भाऊचा स्वभाव माहिती आहे ना, पुरीच्या बापाला चिमटा काढला असेल.
हो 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 भाऊनी पुरीच्या बापाला चिमटा घेतला. भाऊ लहान पोरग नाही होय.
ए काय रटा, तू माफी मागायला आला का वाढवायला आलाय?
नाही नाही अण्णा, मी ह्याला मारी ना, हे अजून बी उलट सुलट बोलतोय.
थांब थांब गाणं शांत घे. तू एक काम कर,
मला सगळे गेल्यावर परत बोलावलेलं, मला त्या पाहुण्याने जेव्हा बिवाय घातलं.
ज्या वेळेस शेतीचा इतिहास लिहिला जाईल ना त्यावेळेस त्या संशोधनाच्या पुस्तकामध्ये तो बाळ्या, ए, ए, कुत्र्या, ए, थांब भाड्या, थांब, थांब, ए, थांब कुत्र्या, ए, बाळ्या, उभा राहा.
अण्णा हे अशी काय पोच?
तुला काढ म्हणतोय ना, पुढचं शानपणा करू नको तू.
बर बर.
बघ आता फोटो चांगला आला पाहिजे हा?
बर बर.
ए.
धरा बाबा.
हा?
हे धरा, नको.
ए थांब, ए थांब थांब.
नको नको.
थांब, जाऊ नको.
नको अण्णा नको.
सुभाषराव बाळ्या, तुम्ही तुमचा मारी सरला चाल, पण मी नाही सरलो. आबाळ आलं तर अजून माझं अंग दुखतंय. शशी, शशी, एक मिनिट, उठून उभा राहा, उठून उभा राहा.
एवढ्या बर का? एवढ्या बर.
माझी शिक्षा लय खतरनाक असती. ही निवडुंगाच्या झाडात त्याला उचलून फेकतो.
पण एक महत्वाचं ऐकून घे.
हा, काय झालं?
हे जे मूळ आहे का नाही, ज्याने हाणलं ना आता तुला, तीच कारण होतं तुझं लग्न मोडायला, आता परत हाणायला. तू एक कर.
मला हाणलेला कोण जिम्मेदार आहे?
आहे, मी अरे म्हणून तर सांगतो, आम्हाला काळजी.
पाहुण्याला असं सडकतात का नाही?
मग एकच काम कर.
हा, काय करू?
तो माणूस कसं करतो, घरी बोलावतो आणि मग मारतो. त्याचा असं गावात कुणाच्या जाऊन कुणाला चार रट्ट्या देईल अशी त्याच्यात हिंमतच नाही.
तुमच्या तर कुठे हिंमत आहे? तुम्ही बुडाला पाहिला पळाला नाही. भाऊ भाऊ काय असं सारखं कौतिक सांगता, मला तीच कळत नाही.
आला का शिष्या, अख्ख्या गावात आमच्या रामभाऊ सारखा माणूस नाही.
हट, बड घर पोकळ वासन हवा जाती बसा बसा. काय भाऊ भाऊकडं आणि भावन ती त्यांचा पोतण्याची गाणं काय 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 दोघांकडे?
आला ए शशी, अरे गाण्यासारखा का माणूस माणूस आहे का?
तुम्ही म्हणला तुमचं लग्न जमवलं, अमुक करेल फलान करेल, गावात को- कोणी विचारणार, दबा दब दबा दब धपकावलं दोघाला बी.
आला का एक नंबरचा पाहिला म्हणायला गाणं आमचा.
कोण क- पाच पन्नास पोर आणील आणि चुलत पुतणे अशी जी रिटील का नाही?
अयो अयो, माझा ऐका राव, मी इंटरनॅशनल पुढारी, ऐका माझं. अयो अयो अयो, ऐकू, अयो अयो अयो, आला का आला का? ह्यांना दुसरी जागा नाही हाणायची. अयो.
ऐका की, बसन बसन भेटू की आपण आहो. ऐका की, माझा अर्धा एकर तुम्हाला देतो. ऐका ऐका, अयो, अयो, अयो.
तुम्हाला हिळा दाखवते.
अयो! अयो!